नमस्कार, मी साक्षी बांचा न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. राज्यात सध्या चर्चेत असलेल्या निलेश घायवळ प्रकरणाला आता खळबळजनक वळण लागलंय. निलेश घायवळ यांच्या आई कुसुम घायवळ यांनी आपला मुलगा आता गुन्हेगारीतून बाहेर पडून जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी करत होता, मात्र राजकीय प्रवेश रोखण्यासाठीच राजकारण्यांनी ठरवून त्याला अडकवलंय असा खळबळजनक आरोप त्यांच्या आईने केलाय. निलेश घायवळ प्रकरणावरून राज्यात आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर रोखठोक भूमिका मांडली आहे. राजकारणात गुंडगिरीला जागा नसून पोलीस आयुक्तांना या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे निर्देश देण्यात आलेत असं त्यांनी स्पष्ट केलंय. जर कुणी दोषी आढळलं आणि गुन्हा सिद्ध झाला तर शिक्षा होणारच असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत यंदा मोठं आव्हान निर्माण होण्याची चिन्ह आहेत. गेल्या तीन वेळा अध्यक्ष असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जागा मात्र धोक्यात असल्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे अध्यक्षपदाच्या शर्यतीत उतरणार असल्याची जोरदार चर्चा आहे. भाजप आता एमओएच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रात बस्तान बसवण्याच्या तयारीत असल्याने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दिवाळीच्या काळात होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन पुणे प्रशासनाने बाबा भिडे पूल उद्यापासून पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. हा पूल शनिवारपासून सकाळी सहा ते रात्री अकरा या वेळेत वाहतुकीसाठी खुला असेल, ज्यामुळे पेठ आणि डेक्कन जिमखाना परिसरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यास मदत होईल. पुणे मेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज भुयारी मार्गाच्या विस्तारासाठी महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनने सेम इंडिया प्रोजेक्ट्स लिमिटेड कंपनीला कंत्राट बहाल केलेत. महामेट्रो अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील महिन्यात वर्क ऑर्डर जारी करण्यात येईल आणि वर्षाच्या अखेरपर्यंत प्रत्यक्षात कामाला सुरुवात होण्याची अपेक्षा आहे. भारतातील प्रमुख ऑटोमोटिव्ह प्रदर्शन आणि परिषद मोटोटेक दोन हजार पंचवीसचं पुण्यात शानदार उद्घाटन झालंय. ऑटोमोटिव्ह क्षेत्रात नवनवीन कल्पना आणि शाश्वततेला चालना देऊन भारताला जागतिक ऑटो हब बनवण्याचं या दोन दिवसीय कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. दिल्लीतील यशस्वी प्रयोगानंतर उबरने आपली इंटरसिटी मोटर होम सेवा आता पुणे आणि मुंबई या लांब पल्ल्याच्या मार्गावर सुरू करण्याची घोषणा केली आहे. या सेवेद्वारे प्रवाशांना आराम आणि सुविधा देणाऱ्या खास डिझाईन केलेल्या आलिशान कार्समधून प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. ही सेवा पंधरा ऑक्टोबरपासून प्रवासासाठी उपलब्ध होणार असून तिचं ॲडव्हान्स बुकिंग मात्र तेरा ऑक्टोबरपासूनच सुरू होणार आहे. पुणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरात अनधिकृत होर्डिंग्स आणि बॅनरचा सुळसुळाट वाढल्याने महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेत. या आदेशावरून महापालिकेने सत्तावीस जणांविरुद्ध थेट फौजदारी गुन्हे दाखल केले असून एकाहत्तर तक्रारी पोलिसांकडे नोंदवण्यात आल्यात. प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाला दररोज किमान पाच गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आलेत.
दहशतवादाविरोधी पथकाने सातारा टेरर फंडिंग प्रकरणाच्या तपासासाठी पुणे शहरात बुधवारी मध्यरात्रीपासूनच तब्बल एकोणीस ठिकाणी छापे टाकले होते. या कारवाईत अठरा संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेण्यात आलेले संशयित दहशतवादी संघटना आयसिसच्या सक्रिय मॉड्यूलशी संबंधित असल्याचा संशय सध्या दाखवला जातोय. खडकवासला येथील एनडीए मध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या अठरा वर्षीय विद्यार्थ्याने संशयास्पद स्थितीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मूळचा लखनौ येथील असलेल्या या विद्यार्थ्याच्या पालकांनी रॅगिंगमुळे मुलाने आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप केलाय. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करतायत, मात्र अद्याप रॅगिंगच्या आरोपाला पोलिसांनी दुजोरा दिलेला नाहीये. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news uncut.